नमस्कार, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मटण लोणचं करणार आहोत. त्यासाठी मी कुकर एक ठेवलेला आहे, गॅस लावून घेतलेला आहे. 2 चमचे तेल घातलं. छोटा कांदा एकदम अर्धा घे, मोठा असेल तर अर्धा घ्या. छोटा कांदा आपण बारीक चिरून त्याच्यात घातलेला आहे. मग हळद घातलेली आहे, आलं लसूण पेस्ट घातले. कांदा थोडासा हलवून झाल्यानंतर हे सगळं घालायचं आहे. कोथिंबीर घातलेली आहे. कांद्याचा थोडा कलर चेंज झाला की मग घालायचं आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर. छान परतून घ्यायचं आहे. हे धुवून, स्वच्छ धुवून ठेवलेलं मटण आहे. एकदाच पाण्याने धुवायचं, खूप धुवायचं नाही मटण पाणी घालून. तर मटण आपण ह्याच्यात घालून मीठ घालायचं ह्याच्यामध्ये आणि कुकर लावून घ्यायचा आणि 5 ते 6 शिट्ट्या काढा. तुमच्या कुकरच्या अंदाजानं तुम्ही शिट्ट्या काढा. पण साधारण मटण शिजायला एक 5 शिट्ट्या लागतात. मीठ घातलं, मीठ तुमच्या चवीप्रमाणे घाला. आत्ता जेवढं मटणाला होईल तेवढंच मीठ घालायचं आहे आपण. आता हे गरम पाणी, 1 ग्लास गरम पाणी घेतलं आहे मी. गरम पाणी घालायचं, थोडंसं मिक्स करा आणि कुकर लावून टाका आणि 5-6 शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करा. हा कुकरला शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण कढई घ्यायची आणि त्याच्यात 2 चमचे खसखस घेतली मी, 2 टेबलस्पून, ती भाजून घ्यायची. 4 चमचे तीळ घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे आणि 100 ग्रॅम खोबरं, साधारण एक मोठी वाटी, आपण भक्कल म्हणतो अर्ध, तसं अर्धी वाटी घ्यायचं. वाटी म्हणजे आपली वाटी नव्हे, नारळाची वाटी, एक वाटी मोठी, ते पण भाजून घ्यायचं. तीळ खसखस आहे ते मी एकदाच फक्त मिक्सर असा गरकन फिरवला आहे, खूप फिरवायचं नाही, आपल्याला मोठं मोठं पाहिजे, तीळ दिसले पाहिजेत लोणच्यामध्ये. तर हे आता मी फिरवून घेते आणि खोबरं मात्र आहे तसंच ठेवायचं. हे बारीक करून झालेलं आहे. आता हे मटण पण छान शिजून झालेलं आहे. हे आता आपण पाणी काढून गाळायला ठेवायचं बाजूला मटण, किंवा निथळायला ठेवायचं, कारण मटण आपल्याला हे तळायचं आहे, त्याच्यात पाण्याचा अंश राहता कामा नये, म्हणून हे असं चाळणीत घेऊनच चळायला ठेवा. हा सूप किंवा मटणाचा रस्सा करा तुम्ही, हे जे राहिलेलं आहे स्टॉक त्याचा. आता हे परत कढई ठेवली मी, त्याच्यात 1 वाटी होईल एवढं तेल घातलेलं आहे आणि आपण मटण तळायला घेतलेलं आहे. मटण निथळलेलं आहे चांगलं, पाणी त्याच्यातलं सगळं गेलेलं आहे. मटण खूप तळायचं नाही आहे, थोडासा कलर चेंज झाला, एकदम खडखडीत असं तळू नका, नाहीतर मग खूप वातड आणि चांबट असं होतं, चावून चावून गाल दुखतात, तसं करू नका, थोडंसं तळायचं.
आणि घेताना शक्यतो हाडांचं मटण जास्त घ्यायचं नाही, नाहीतर जळून जातं तळताना. आणि चरबी पण घेऊ नका, चरबी तेलात फुटते आणि तेल अंगावर उडतं. म्हणून मटण देताना सांगायचं त्यांना की हाडांचं आणि चरबी जास्त नको म्हणून. बोनलेस घेतला तरी पण चालतं, पण मला थोडं हाडांचं असलं, थोडी बोनलेस मला एवढं आवडत नाही म्हणून मी कमी हाडं असलेलं घेते. हे सगळं तळून घ्यायचं मटण अशा पद्धतीनं. हे तळलेलंच तेल आहे, मटण तळलेलं तेल आहे, त्यातलंच थोडं तेल मी इकडे घेतले आणि त्याच्यात एक 7-8 मिरच्या टाकलेत पहिल्यांदा. मिरच्या थोड्याशा तळत आल्या की आलं लसूण पेस्ट टाकायची, 2 चमचे टाकायची, 2 टेबलस्पून. ह्या ओल्या ज्या गोष्टी आहेत त्या पहिल्यांदा टाकायच्या तेलात. आपल्याला ओलसरपणा नको आहे मटणाला, मटण चांगलं टिकायला पाहिजे. ओलं जर राहिलं काय तर मटण टिकणार नाही. मग मिरची थोडी परतली, आलं लसूण थोडं परतलं, आता कोथिंबीर टाकायची. आणि हे सगळं कुरकुरीत, पाण्याचा अंश राहिलेला नाही असं वाटायला पाहिजे, तेवढं तळायचं. थोडंसं कलर ह्याचा चेंज होतं, असं कुरकुरीत होतं तेव्हा आपण थांबायचं. आता हे छान तळून झालेलं आहे. 2 चमचे गरम मसाला पावडर घेतली मी, ही घरीच केलेली गरम मसाला पावडर आहे. ह्याचा पण व्हिडिओ लवकरच येईल आपल्या चॅनलला. हे 2 चमचे तिखट पूड आहे, ही जवारी आणि बॅडगी दोन्ही मिक्स आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ती घ्या. हे 2 चमचे कांदा लसूण चटणी आहे, आपली कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. हे तीळ आणि खसखस वाटलेलं ते वाटण आहे. हे खोबरं आहे. हे सगळ्या एक एक गोष्टी ह्याच्यामध्ये ॲड करत जायचं, परतत जायचं. गॅस खाली बारीक ठेवलेला आहे मी. मीठ घालायचं, आधी मटणाला आपण मीठ घातलेलं आहे, आता हे ह्या मसाल्यापुरतं जेवढं मीठ लागेल तेवढं घालायचं. मीठ तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. छान परतून घ्यायचं. हा मसाला किंवा बाकर आपलं हे तयार झालेलं आहे. ह्याच्यात हे तळलेलं मटण आहे ते घालायचं. छान मिक्स करून घ्यायचं हलवून सगळं. गॅस बंद करायचा आणि मग ह्याच्यावर लिंबू पिळायचा आहे. हे मटणाला सगळं लागलं पाहिजे व्यवस्थित. परतून घ्या छान. गॅस बंद केलेला आहे. आता आपण लिंबू पिळायचा. लिंबू मोठा लिंबू घेतला आहे मी. लिंबू पिळल्यानं त्याची टेस्ट पण वाढते आणि टिकण्याची प्रोसेस पण वाढते. हे फ्रीजशिवाय मटण 2 दिवस राहू शकतं आणि फ्रीजमध्ये जर ठेवला तर एक 10-12 दिवस छान राहतं. हे तुम्ही भाकरीबरोबर, चपात्याबरोबर स्नॅक्स म्हणून खाऊ शकता.
मस्त असं मटण लोणचं आपलं तयार झालेलं आहे. कलर पण छान आला आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायलासुद्धा विसरू नका. Thank you.